कृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं देवीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. पिवळ पातळ हिरवी चोळी, कुंकवाचा मळवट भाळी. पिवळ पातळ हिरवी चोळी, कुंकवाचा मळवट भाळी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. केस कुरळे पाठीवरी, नवरत्नांचा मुकुट भारी. केस कुरळे पाठीवरी, नवरत्नांचा मुकुट भारी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. हिरवा चुडा शोभे करी, गळ्यात पुतळ्या गोपसरी. हिरवा चुडा शोभे करी, गळ्यात पुतळ्या गोपसरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, भगवा झेंडा फडफड करी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, भगवा झेंडा फडफड करी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला, मी थांबू कुठवरी.
एका जनार्दनी विनंती करी, दैत्य मारुणी भक्ता तारी. एका जनार्दनी विनंती करी, दैत्य मारुणी भक्ता तारी. जगदंबा दर्शन दे ग मला मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला मी थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला मी थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला मी थांबू कुठवरी. धन्यवाद.